नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी सध्या आहे दादर पूर्वेकडे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या या हनुमान मंदिरामध्ये. मध्य रेल्वेने दादर स्थानकाच्या विकासासाठी हे जे मंदिर आहे ते कुठेतरी अडसर ठरतोय असं म्हणत एक पत्र आहे ते काढलेलं आहे, नोटीस बजावलेली आहे या मंदिराला. खरं तर 2018पासूनच या मंदिराला नोटीस बजावण्यात आलेली आहे, पण ट्रस्टींकडून त्या नोटीसला मध्य रेल्वेला कोणतंही उत्तर अद्याप देण्यात आलेलं नाही आहे. खरं तर या मंदिराशी अनेक भक्तांच्या आणि प्रामुख्यानं दादर स्थानकातून दररोज जे लाखो प्रवासी प्रवास करतात त्यांच्या भावना ह्या मंदिराशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांची श्रद्धा या मंदिराशी जोडली गेलेली आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत जे इथं येत असतात, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, हे जे मंदिर आहे किती वर्ष जुनं आहे आणि या मंदिराची महती सुद्धा आहे, प्रचंड संख्येनं इथं भाविक असतील किंवा जे प्रवासी असतील ते येत असतात, काय सांगाल?
बघा, माझं नाव आहे विनायक नाईक. मी 1960पासून मी इथे या मंदिरमध्ये येतो आहे आणि भाविक एका स्मशानामध्ये किती भाविक येतात त्याचा आम्हाला काय माहीत नसतं. तरी पण त्यावेळची जे बोलणे हे असतात ना, ते त्या हे मंदिर आम्हालाच हे असं बोलतात आहे, ते मला कल्पना नाही. तरी पण त्या वेळापासून मी इथे येतो आहे आणि त्याची श्रद्धा सगळ्यांना मिळावी आणि सगळ्यांना व्हावं. भाविकांना आम्हाला त्यावेळी हे अधिकृत आहे हे आम्हाला माहीत नव्हतं, कारण आम्ही लहान असताना काय कळणार आहे. आता जेव्हा जेव्हा झाल्यानंतर ते अधिकृत निर्माण केलं, कोणी केलं, काय केलं, कसं सांगता आणि तुमच्याकडे पुरावा काय की अनधिकृत म्हणून तुम्ही सध्या करता. रेल्वेमध्ये काय पुरावा आहे का हे मंदिर तुमचंच आहे म्हणून? मग तुम्ही आम्हाला अधिकृत करणारे तुम्ही कोण?
आणि आता खरं तर रेल्वेकडनं नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे की हे मंदिर पाडणार कारण दादर स्थानकाचा विकास करण्यासाठी. काय वाटतं ह्याबाबत?
मला याच्यातली जरा मला विकास करायचा नाही, देवळाचं मंदिर तोडण्याचा कोणाचाही भाविकाचा हे हेतू नाही, करायचा नाही आहे. आणि हे जर तोडायचं असेल तर आम्ही सगळे भाविक दादरचे आणि इतर जे भाविक असेल तिथेच सत्याग्रह होऊन त्यांचं ते तोडायला देणार नाही आहे. कारण की आम्ही जेवढं सिनियर सिटीजन असल्यामुळे आम्हाला ते तोडायला अधिकार त्यांना द्यायचा नाही. ज्यांनी तोडायचा अधिकार आहे त्यांनी स्वतः उभं राहायचं. त्याने कोणा त्यांना अधिकार कोणी दिले या मंदिर तोडायचं, ते माणसं मला पुढे पाहिजे.
तुमच्यासारखे अनेक भक्त आहेत जे इथं रोज येत असतात, तर हा कुठेतरी एक मुंबईकरांच्या आणि ह्या सगळ्या प्रवाशांच्या एक भावनेचा सुद्धा मुद्दा आहे आणि अशातच आता मध्य रेल्वेने हे मंदिर पाडण्यासाठी नोटीस काढलेली आहे.
पण ते नोटीस पाडून ते ते इतरांना त्या नोटीस पाडण्याची त्यांना तुमच्याकडे असेल तर तुम्ही बोलू शकता, पण तुम्हाला तोडण्याचे अधिकारच नाही, तुम्ही तोडणार कसं? तो आणि तुमच्याकडे माझे पुन्हा यांना देवाला हात लावायचा नाही आमच्या.
तुमची पुढची भूमिका काय असणार?
आम्ही जेव्हा एवढे 60-70 वर्षापासून येतो इकडे, आमची जेव्हा श्रद्धा आहे, आमच्या भाविकाचं मन दुखवायचं नाही त्यांनी. इकडे दादरमध्ये लाखो भाविक येतात, तुम्ही एका मंदिर तोडून म्हणजे करोडो माणसाचं मंदिर तोडता, तुम्हाला हक्क कोणी दिला आहे? देवाचा हक्क करणं नाही, लोकांच्या भाविकाचं मंदिर तोडायला तुम्हाला हक्क नाही आहे. त्यामुळे आम्ही 1900 इथपर्यंत यायचो, 80 या वयामध्ये आल्यानंतरही त्यांना कोणी हक्क दिलं ते तोडायला आम्ही अधिकार देणार नाही. ते तोडायचं असेल तर आम्ही कोणाला इकडे सगळे इथे उभे राहणार, तोडा देणार नाही. ज्यांनी तोडलं त्याला सोडणार नाही.
आपल्यासोबत इथले मॅनेजर सुद्धा आहेत, व्यवस्थापक आहेत. काय सांगाल, हे मंदिर तसं बघायला गेलं तर खूप जुनं आहे. हमाला
नाही, ही अचानक आलेली नोटीस नाही आहे. ही साधारण 2018पासून ह्या नोटिसीला सुरुवात झालेली आहे आणि 2021च्या दरम्यान आपले जे खासदार राहुल शेवाळे आणि नगरसेवक अमेय घोले ह्यांच्या नेतृत्वामध्ये इथे नोटिसीला विरोध झालेला आणि त्यांनी इथे जनआंदोलन छेडलेलं. त्या आंदोलनाच्या नंतर रेल्वे प्रशासनाने थोडी माघार घेतली. त्यांनी सांगितलं की आम्ही तुर्तास तरी ह्याच्यावर काही कारवाई करणार नाही आणि कारवाई त्यांनी थांबवलेली. तर त्यावेळेला आम्हाला असं वाटलेलं की झालं आता म्हणजे त्यांनी दुसरं काही त्यांचा निर्णय घेतला असेल म्हणा किंवा त्यांचं काही डेव्हलपमेंट त्यांनी चेंजेस काही केले असतील. पण आता असं झालं की <clears throat> November एंडच्या दरम्यान आम्हाला परत नोटीस इश्यू झाली आहे आणि 9-10 दिवस होतात नाही तर अजून एक आम्हाला डिसेंबर 2000 म्हणजे 5 साली, आपला 5 साली नाही, डिसेंबर 5ला आम्हाला परत एक नोटीस इश्यू झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की 7 दिवसामध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःहून काही हे करा, काढा वगैरे, नाही तर आम्ही त्याच्यावर आमच्या ह्यानी पद्धतीने हे करू, ॲक्शन घेऊ असं. तर आता आमच्या <clears throat> ट्रस्टींचं कालच काही सामनाच्या रिपोर्टरांशी त्यांचं काही बोलणं झालं, ते आता पेपरातसुद्धा आलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वतःहून काय आंदोलन करणार नाही किंवा आम्ही रेल्वे प्रशासनाकडे पण जाणार नाही, तर त्यांना जे काही करायचं ते ते करू शकतात. शेवटी इथून बाहेर जायची की नाही जायचं हे शेवटी ते इथे बसलेले देवच ठरवतील. आणि इथे
तुमची काय पुढची भूमिका असणार किंवा ट्रस्टींची काय भूमिका आहे?
भूमिका मी बघा, आम्ही तर इथे एम्प्लॉई आहोत, तर जे पुढे होईल त्याला फेस करणं हाच एकमेव आमच्याकडे पर्याय राहतो. आता मी ट्रस्टींच्या बाबतीत तरी काही असं वेगळं माझी भूमिका ही ट्रस्टींची भूमिका अशी मी म्हणू शकत नाही, तर ते त्यांची भूमिका त्यावेळेला स्पष्ट करतील असं मला वाटतं.
खरं तर दादरमधलं हे मंदिर आहे. अनेक प्रवासी आणि जे भक्तगण आहेत त्यांचं एक श्रद्धास्थान आहे आणि याच संदर्भात Uddhav Thackeray आज मातोश्री येथे पत्रकार परिषद घेतलेली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये प्रामुख्यानं हे मंदिर पाडण्यासाठी मध्य रेल्वेने नोटीस जारी केलेली आहे याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि याच संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता उत्तर द्यावं अशी सुद्धा मागणी Uddhav Thackeray या आजच्या पत्रकार परिषदेमधनं केलेली आहे. खरं तर अनेक जे भक्तगण आहेत, अनेक नागरिक या भागात येत असतात. 2018 सालापासून ते आज तागायत अशा 5 नोटीससुद्धा आलेले आहेत. याच विभागातले खासदार अनिल देसाई यांच्यामार्फत सुद्धा हे मंदिर पाडण्यात येऊ नये अशीच मागणी करण्यात आलेली होती. त्यामुळेच आता येत्या काळात हे मंदिर खरंच पाडलं जाणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आपण लोकमत मुंबईच्या माध्यमातून इथल्या मॅनेजर आणि इथे येणाऱ्या भक्तांसोबत बोललो असता त्यांचं असं म्हणणं आहे की हे मंदिर आम्ही पाडू देणार नाही किंवा हे मंदिर पाडायला आल्यानंतर आम्ही सगळे भक्त एकवटू आणि या मंदिराच्या समोर उभे राहू. त्याच शिवाय इथून बाहेर पडायचं की नाही हे देवच ठरवतील असं इथले मॅनेजर आहेत त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता येत्या काळात दादर स्थानकाच्या विकासासाठी हे मंदिर मध्य रेल्वेकडून पाडण्यात येणार का की या सगळ्यावरती काही सुवर्ण मध्य निघणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.